कार्तिक महिन्यात चिंतोपंत आपा यांच्याबरोबर महाराज अक्कलकोटास गेले. अक्कलकोटात जाण्यासाठी टोळ यांनी दोन घोडे आणून एकावर स्वतः टोळ व दुसऱ्यांवर महाराजांस बसवले. बरोबर एक चाकर घेऊन ते पायवाटे निघाले. 4 कोस लांब पल्ला गेल्यावर एक स्वार चिंतोपंतांच्या नावाचा हुकूम घेऊन आला. महत्त्वाचे काम आहे, तुम्ही त्वरित भेटून जावे, असा त्याने हुकूम आणला होता. चिंतोपंतांनी गड्यास सांगितले, आम्ही जाऊन येतो, तोपर्यंत महाराजांस कोठे जाऊ देऊ नकोस. चिंतोपंत सोलापुराकडे परत गेले. टोळ गेल्याबरोबर महाराज उठून जवळच एक बाग होती, त्यात गेले. तेथून महाराज निघाले ते थेट अक्कलकोटात जाऊन खंडोबाच्या देवळातील ओट्यावर बसले. आजही आपण अक्कलकोटात गेलो की प्रथम खंडोबाच्या देवळाचे दर्शन घेतले पाहिजे. इकडे चिंतोपंत सोलापूरचे काम संपवून महाराजांस ज्या झाडाखाली बसण्यास सांगितले होते तेथे आले. पाहतात तर काय, स्वामी महाराज तेथे नाहीत. चिंतोपंत गड्यावर रागून स्वामीस कसे जाऊ दिले म्हणून विचारू लागले. गडी म्हणाला, मी खूप पराकाष्ठा करून त्यांस थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकले नाहीत. ते म्हणाले, हम किसके ताबेदार है, असे बोलून 10 पावले चालले आणि ते दिसेनासे झाले, असे गड्यांनी चिंतोपंतांना सांगितले. चिंतोपंतांना खूप वाईट वाटले. आता महाराजांचे दर्शन कधी होईल याची त्यांना काळजी वाटू लागली. त्यानंतर टोळयांनी अक्कलकोटचा मार्ग धरला. खंडोबाच्या देवळाजवळ पोचताच त्यांना महाराज दिसले. ते लगेच घोड्यावरून खाली उतरले व महाराजांचे दर्शन घेऊन त्यांना घरी येण्याचा आग्रह केला. पण महाराजांनी उत्तर दिले, आमचे घर निराळे आहे. निराश होऊन चिंतोपंत निघून गेले. इकडे महाराज उठले व गावाच्या वेशीसमोर फाटक म्हणून निशाण ठेवण्याची जागा आहे, तेथे 3 दिवस निराहार बसले. चौथ्या दिवशी फाटकातील आमद अल्लाखा म्हणून एक व्यक्ती होता. त्यांना महाराजांस थट्टेने विचारले, हुक्का पीते है? तेव्हा महाराज म्हणाले, हां, पिता हूँ.
वेडा माणूस आहे असे आमदला वाटले. त्याने रिकाम्या चिलमीवर विस्तव ठेवून महाराजांस दिला. महाराजांनी सूर सूर करीत हुक्का ओढताच चिलमीवर जाळ तयार झाला. आमदला हा चमत्कार वाटला. त्याला वाटले कोणी हा अवलियाच आहे, याला भोजन केले पाहिजे. म्हणून त्याने जवळच राहणाऱ्या चोळापास महाराजांबद्दल सांगून जेवणाची तयारी करण्यास सांगितले. आमद महाराजांना घेऊन चोळापाच्या घरी आला. चोळापाने ताट वाढून महाराजांपुढे आणून ठेवले, पण महाराज जेवायला तयार नव्हते. महाराज आमदला म्हणाले, या ताटास हात लाव तरच मी जेवेन. पण ब्राह्मणाच्या घरच्या ताटाला हात कसा लावावा या चिंतेत आमद होता. महाराज त्याला म्हणाले, मत डरो, हात में पकडो. शेवटी त्याने ताटास हात लावला आणि मग महाराज जेवले. त्यानंतर महाराज चोळापाच्या घरी राहिले. दुसऱ्या दिवशी महाराजांनी घरातील सर्व स्वयंपाक विटाळून टाकला. त्यामुळे चोळापाच्या घरातील बायका फारच रागवल्या. महाराज वाटेल त्या ठिकाणी विष्ठेला बसत, लघुशंकेला बसत, घरातील सामान गाईला खायला देत, घरातील इतर काही सामान भिकाऱ्यास देत, असा नाना प्रकारे त्रास महाराजांनी चोळापास दिला. पण सर्व सहन करून तो पूर्ण भक्त बनला. राहिलेला सारांश भाग आपण पुढील भागात ऐकूया. स्वामींचे हे अवतार कार्य ऐकायला तुम्हाला आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ.